आगामी लोकसभेसाठी अजित पवार यांनी आता कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. उगीच भावनिक होऊ नका असं आवाहन अजित पवारांनी केलेलं आहे. यावेळेस कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना जिथे पवार आडनाव तिथेच मतदान करा आणि मतदारांनो विनाकारण भावनिक होऊ नका असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत बघायला मिळणार आहे आणि जिथे पवार हे आडनाव आहे तिथेच मतदान करा असं आवाहन त्यांनी सर्व मतदारांना केलेलं आहे. अर्थात सुनेत्रा पवार यांच्या मतदानासाठी अजित पवार हे मैदानात उतरलेले आहेत त्यांच्या प्रचारासाठी आणि पवार आडनावालाच मतदान करा असं त्यांनी म्हटलंय.
मी उद्या सकाळी पण घरी अर्ली मॉर्निंग आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये मी लक्ष घालीन. मित्रांनो, ह्या प्रकारे आपण पुढे जाऊया. मी पुन्हा पुन्हा सांगतो, भावनिक होऊ नका. अजून राहिलेल्याही काही काळामध्ये वेगवेगळ्या गावात माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, शहरामध्ये राहत असणाऱ्यांनी आपापले वॉर्ड बघा, वॉर्डच्या बाहेर जाऊ नका.